महात्मा फुलेंचा इशारा सत्य ठरला. आज अज्ञान नव्या रूपात आलंय. महात्मा फुलेंनी शंभर वर्षापूर्वी दिलेला इशारा आजही तसाच खरा ठरत आहे. फुले म्हटले होते, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले. त्या काळी अज्ञान शाळांपासून दूर ठेवलं जात होतं आणि आजचं अज्ञान मोबाईलच्या स्क्रीनवर येतंय. Fake News, सोशल मीडियावरचा विषारी प्रचार, हे सगळं आपल्या मेंदूला हळूहळू brainwash करतं. लोक स्वतःचा विचार करणं थांबवत आहेत, कारण लोकांना असं वाटतं की विचार करणे वेळ खाऊ आहे, पण फॉरवर्ड करणं हे सोपं आहे. यामुळे झालंय काय माहिती आहे का? लोकांचे विचार बदलत आहेत आणि ते दिशाहीन होत आहेत. अहिंसा कमी होते आणि जाती धर्माच्या नावावर द्वेष वाढतो. राजकारणी लोक याच अज्ञानाचा फायदा घेत आहेत. लोकांमध्ये फूट पाडून स्वतःचं राजकारण फुलवत आहेत. फुले म्हटले होते, एवढे अनर्थ एका अविद्येने केले आणि आज हीच अविद्या फेक न्यूजच्या रूपात परत आली आहे. म्हणूनच शिक्षण फक्त पदवीसाठी नको, तर सत्य ओळखण्यासाठी हवं. प्रश्न विचारायला शिका, कारण जो विचार करतो तोच खरा स्वातंत्र्य असतो. विद्या हीच खरी क्रांती आहे, म्हणून प्रश्न विचारायला शिका.